हे पा, दोघांनी संघच उपोषण केले, दोघांनी संघच वडापाव खाल्ले. दोघांनी संघच उपोषण चालू असताना लोक गेल्यावर त्या वाल्यासोबत जाऊन हॉटेलमध्ये मस्त मटणावर ताव मारला. दोघे मस्त फेमस झाले. मटणावर ताव मारल्यानंतर पुन्हा सकाळी उपोषणाच्या जागी थोडे लोक जमा झाले, मग पुन्हा कणले, पण फेमस झाले. हे नाटकं त्यांनी कशासाठी केले हे सगळ्यांना माहिती आहे, ते काही सांगायचं काम नाही आहे. पण मग दोघांनी संघच उपोषण केले, मग एकाला दिली गाडी, मग एक नाराज नाही होणार का? मग तो मारणार नाही का हिरीमध्ये उडी? जाऊ द्या, त्यालाही देऊन टाका एखादी बिडी गाडी, नाही तर एखादी जुनी पाणी गाडी. अजून एक राहिली ना, स्वतःला समाजसेविका म्हणणारी केस जरांगे पाटलावर बोलू बोलू तिच्या डायरेक्ट येतो तोंडाला फेस. हा हा, तीच तीच येडी, तीच ती वानखेडी. सकाळ संध्याकाळ दुपार नुसतं जरांगे जरांगे जरांगे, फक्त पाटलाचं नाव, पाटलाचं नाव घेऊन फार ती झाली येडी. हा तीस वानखेडी, तिलाही देऊन टाका एखादी साडी येडी. जय शिवराय भावांनो, मी तुमचा मित्र सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. भावांनो, तुम्ही जर तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या भावाच्या हक्काचं KOLTE PRODUCTION channel subscribe करा. चला थोडं आता पुढं बोलू, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. चला थोडं आता पुढं बोलू. विचार करण्याची गोष्ट आहे भावांनो, इतिहास नोंद घेईन. एका कर्तृत्व शून्य असलेल्या माणसाने फक्त जरांगे पाटील यांच्यावर बोलून फ्लॅट, बंगला, गाड्या, घोड्या, भक्कळ पैसा कमवला. अक्कल मात्र शून्य, कर्तृत्व शून्य. हा नुसता कॉपी बादर. मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले की हा म्हणतो मला बसायचं, मनोज जरांगे पाटील बोलले की मला मुंबईला जायचं, हा म्हणतो मलाही जायचं. याच्या उपोषणाला कोणा भाव दिला नसता म्हणून काय केलं, याने अक्कल लढवली. याला वाटलं आता आपल्या उपोषणाला कसा भाव देईन. मग यानं काय केलं, मनोज जरांगे पाटील समजा अंतरावली सराटीमध्ये उपोषणाला बसले, मग हा पण थोडा अंतरावर बसला म्हणजे याला भाव भेटेन, एवढा हा कॉपी बहादर. एकही काम असं स्वतः करणार नाही, मनानं करणार नाही, फक्त जरांगे पाटलांची कॉपी करणार. कॉपी बहादर हा फक्त मनोज जरांगे पाटलांची कॉपी करू शकतो, बरोबरी अजिबात करू शकत नाही. त्यासाठी समाजाशी एकनिष्ठ लागते, समाजासाठी रक्त जळावं लागतं, वडापाव खाणं पडत नाही. आणि ते एक बिना मिशीचा वाघ जरांगे पाटील म्हणलं की त्याच्या टिंबटिंब ठिकाणी इतके लागते आग. काही मनोज जरांगे पाटलांना लावायचं बघतो डाग. अरे तुझ्यासारखे असे कित्येक थप्पे लावले बिना मिशीचे नाग. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांनी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून उपोषण केलं आणि ह्या लोकांनी काय केलं, आरक्षण नाही मिळावं म्हणून वडापाव खाऊन उपोषण केलं.
इथेच लायकी समजते, नीतिमत्ता समजते. आणि काय घंटा फरक पडणार आहे मनोज जरांगे पाटलांना ट्रोल करून? अरे हा जातवान 96 कोळी मराठा आहे, सगळ्यांना पुरला उरून. आणि कोणी मनोज जरांगे पाटलांचं खच्चीकरण करण्यासाठी किती ताकद लावली मोठी, पण कोटी कोटी मराठा ठामपणे अजून सुद्धा उभा आहे मनोज जरांगे पाटलांच्या पाठी. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही आहे. मनोज जरांगे पाटलांचं खच्चीकरण करण्यासाठी तुम्ही कोणाला मंत्रिपद द्या, संत्रीपद द्या, काही फरक पडणार नाही. पण आडवा आला त्याची खैर नाही. पाऊस, वादळ, वारा असं किती आलं आतापर्यंत, पण मनोज जरांगे पाटलांनी त्यावर केली मात, पण समाजाशी कधी सोडली नाही साथ. मनोज जरांगे पाटलांचं प्रामाणिक आणि एकनिष्ठ आहे काम, म्हणून जोपर्यंत आरक्षणाचा लढा संपत नाही तोपर्यंत मराठा या नात्याने सगळ्या मराठ्यांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे ठाम. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा कोटी कोटी मराठा. धन्यवाद.